दिला एक चान्स, माघार घे, नाही मारत.
यायला त्यांना आहे ना त्या टोपीच्या गेमच्या वेळेसच खलास करायला पाहिलं होता.
मग कुणी थांबवलेलं?
म्हणजे कुणी पण याच्यात मारून जायची का आपली? मग
कुठल्या दिवशी याचा मुर्दा पडतील ना काही कळणार नाही.
लय लांब आल्यात गोष्टी, आता मागा.
मला राहायचंय तुझ्याबरोबर, तुला चालेल?
काहीही झालं ना तरी जातीचं गुंड आहे तू.
मला संपवायचं सगळं आता.
कॉलेज विश्वाचे पैलू उलगडून दाखविणारा कॉलेज डायरी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यामध्ये बेळगावचा कलाकार शिवराज चव्हाण याची प्रमुख भूमिका असणार आहे. वेगळ्या धाटणीचा व युवकांनी अत्यंत प्रयत्नपूर्वक तयार केलेला हा सिनेमा नेमका कसा आहे हे बेळगावकरांना सांगण्यासाठी नुकताच या चित्रपटातील कलाकारांशी गप्पाटप्पा कार्यक्रम लोकमान्य रंगमंदिर येथे पार पडला. यावेळी या कलाकारांनी चित्रपटाच्या निर्मितीमागचे गमक सांगितले.
कॉलेजचे नवे विश्व उलगडणारा कॉलेज डायरी हा सिनेमा येत्या 16 फेब्रुवारीपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये येत आहे. विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये बेळगावचा एक उमदा कलाकार या चित्रपटात प्रमुख भूमिका करत आहे. शिवराज चव्हाण हा बेळगावचा एक कलाकार असून एका पहिल्या चित्रपटात त्याचं पदार्पण कसं होतं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. शिवराज, तुला आज हे यश मिळतंय, कसं वाटतंय हे सगळं?
यश आता काहीतरी व्यावसायिक रूपाने आता बाहेर दिसतंय. तर मी यश असं म्हणेन की आम्ही नाटक करायचो, 2-3 वर्ष गेली, तू बघतोयस मी नाटक करतोय, तर सगळ्यांना मनापासून वाटायचं की अरे हा बरा नट आहे, याचं काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे थिएटरमध्ये माझी इथं सगळी मुलं आहेत तर त्यांना वाटतं की दादा चांगलं करतोय, दादाचं झालं पाहिजे. मला ज्यांना शिकवलं सुजित बिर्जे, तर त्याला वाटत होतं की हा बरा याचं झालं पाहिजे. जितेंद्र रेडेकर असू दे, माझे बाबा असू दे, घरच्या सगळ्यांना, पाहुण्यांना, सगळ्यांना वाटायचं की याचं काहीतरी सक्सेस मिळलं पाहिजे. तर याच्यात काहीतरी इंडीड यश होतं की सगळ्यांना वाटत होतं की यानं काहीतरी केलं पाहिजे. आता हे फक्त व्यावसायिकरित्या बाहेर येते ते तितकंच यश असं नाही, पण यशाची जरी सुरुवात असेल, पहिली पायरी असेल तर नक्कीच सुरुवात झाली.
नेमकं कोण कोण भूमिका करतं हे आम्हालाही समजून दे जरा.
नक्कीच नक्कीच. तर मी शिवराज चव्हाण आणि हा कॉलेज या चित्रपटाचा नायक विशाल सांगळे आणि कॉलेज या चित्रपटाचा खलनायक अविनाश खेडेकर.
या चित्रपटात मी खलनायक करतो, म्हणजे कॉलेज डायरी या सिनेमात खलनायक आपण बघितलेत की आजपर्यंत असे रिॲक्ट होणारे, लाऊड किंवा खूप जास्त एक्सप्रेस होणारे बघितलेत, पण यातला खलनायक वेगळा आहे. तो शांत असतो, पण तो पुढच्या क्षणाला काय करेल याची कल्पनाच नसते. म्हणजे तो आपण म्हणतो ना, एक बॉम्ब असतो की त्याला आपण कधी तो त्याचं टायमिंग होईल आणि तो फुटून जाईल. अशा प्रकारचा खलनायक या चित्रपटात पहिल्यांदाच मराठीत साकार होतोय.
जरी खलनायकाची भूमिका तुम्ही करत असला तर दिसताना मात्र सगळे खलनायकच दिसत आहेत. तर नेमकं मी विशालला विचारेन की नेमकं हे काय आहे, नेमकं गणित काय आहे?
आमचं हे पहिल्यापासून सेट होतं की आम्हाला चिकना चोपडा हिरो नको, हे डन होतं की आपल्यातला चेहरा वाटेल, आपल्यातला जो रॉनेस त्याच्या चेहऱ्यावर दिसेल, एक्सप्रेसिव्ह असेल, असा तो चेहरा हवा होता जो आपल्यातला वाटेल. आणि look design is very important part in this film. ते तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल की हे लुक्स असे काय आहेत, की दाढीवाले म्हणजे आता वाटत असेल असं की दाढी दाढी दाढी, प्रत्येक दाढीवाले लुक काहीतरी केस मोठे त्यांचे असं, म्हणजे तुम्हाला फिल्म बघितल्यावर कळेल की किती महत्त्वाचा पार्ट आहे लुक. तर त्या कॅम्पसमध्ये असा एक खेळ आहे की जो खेळ जिंकल्याने कॉलेजच्या एक बेसिक सवलती आहेत, खूप छोट्या छोट्या साध्या साध्या, ज्या की सवलती तो खेळ जिंकल्यानंतर त्या ग्रुपला मिळतात. पण त्या संधी, त्या ज्या आहेत गोष्टी ज्या मिळतात त्या एवढ्या क्षुल्लक आहेत, पण त्यासाठी पूर्ण कॉलेजमध्ये म्हणजे दोन ग्रुप्समध्ये ऑलमोस्ट 300-400 पोरं जी काय असतील, 400-500 पोरं, तर प्रत्येकामध्ये मारामारी, म्हणजे थ्रूआउट कॉलेजमध्ये एक दिवस ठरतो आणि त्या दिवसात जो जिंकेल संध्याकाळी 6 वाजता दिवस संपताना, ती म्हणजे खरी टोपीची गेम आहे, टोपीची गेम आहे. तर जिंकल्यानंतर टोपी त्या ग्रुपला मिळते आणि त्या सवलती त्यांना मिळतात. पण क्षुल्लक गोष्टीसाठी खूप ते काहीतरी वेगळंच त्याचं रूप बघायला मिळतं आपल्याला.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
आजपर्यंत चित्रपट म्हणजे फक्त कॉलेज लाईफचे जे चित्रपट आहेत ते जास्तीत जास्त प्रेम याच्यावरच अवतीभोवती फिरणारे होते, परंतु तुमचा ट्रेलर बघितल्यानंतर त्यात बराच असा राडा राडा असा दिसतोय. नेमकं अविनाश याच्यावर काय आहे नेमकं ते जरा सांगा.
राडा म्हणजे आपण बाकीच्या फिल्म्समध्ये बघतो तसा राडा नाही आहे. एक काहीतरी ठराविक गोष्टीसाठी ती भांडतायत किंवा म्हणजे आपण म्हणू की प्रत्येकाचं काही ना काही टिकवण्याचं काम चालू आहे. म्हणजे कुणी प्रेम टिकवतंय, कुणी ती सत्ता टिकवण्याचा प्रयत्न करतंय, कुणीतरी स्वतःचं अस्तित्व तिथं निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय. अशा या सिच्युएशनमधून घडलेल्या गोष्टी आहेत. म्हणजे अशी रँडम भांडणं वगैरे अशी नाही आहेत की मुला मुलांच्या इथून बोलण्या बोलण्यात भांडणं अशी नाही आहेत. ठराविक गोष्टीसाठी केलेली ती भांडणं आहेत.
शिवराज, तुला हा चित्रपट कसा काय मिळाला?
तर नाटक करायचं इकडं आणि मग एक दिवशी ठरवलं की आता चित्रपट जो काही क्राफ्ट आहे तो शिकूया म्हणून. मग मी पुण्या मुंबईला कॉर्पोरेट Ads असू दे, म्हणजे आमच्या बेळगावातले जे काही तिकडं कामं करतायत, म्हणजे लक्ष्मीकांत बोंगाळे असू दे, हेर्लेकर जे बंधू आहेत त्यांच्याकडे वगैरे, मग मी तिकडे कॉर्पोरेट Ads वगैरे तो क्राफ्ट उलगडत होतो. मग त्या अनुषंगाने मध्ये मध्ये ऑडिशन जे काही येत होते ते येत होते.
मग मी मध्ये कधी फोटो पाठवून ठेवले होते टीमला वगैरे माहीत नाही, तर मी मध्ये ऑलमोस्ट एक 50 एक ऑडिशन्स दिले असतील. मग त्याच्यातल्या ऑलमोस्ट 30 एक फेक होत्या, ज्यांना पैसे पाहिजे होते, सिंटा कार्ड करा, सिनेमाचं कार्ड करा, आमचं वर्कशॉप आहे, या मस्त करूया असं. मग पैशांचे सगळे झोल चालायचे. मग मला आनंद म्हणून आमच्यात एक ॲक्टर आहे, तर त्याचा फोन आला आणि तुझे फोटो आम्हाला आवडले आणि तुझं ऑडिशन घ्यायचं आहे, तू येशील का? मग हे फर्स्ट टाइम मी वेगळं ऑडिशन देत होतो. नॉर्मली मी स्टुडिओमध्ये जातोय, माझा मोनोलॉग करून दाखवतोय, सगळं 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 छान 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 होत आहे आणि नंतर पैसे मागतात असं. पण इथं आपण चहा पितो वगैरे बोलत होतो मस्तपैकी, आणि त्यांनी एक डायलॉग दिला होता की हा कंटेंट आहे, या ही स्टोरीची जराशी लाईन आहे आणि हे बोलून दाखवतो. मग मी बोललो, मग तू असाच बोलतोस का? नाही, मग मी आता हे असं जसं बोलतोय तसं बोलत होतो. मग तू बेळगावमध्ये कसं बोलतात, मग खाल्ल्यास गेल्यास काय बे काय करू लईचं पोटायचं गुंडा मारतो रगात काढतो, तर असं असं सगळं ते म्हटलो. मग नाही नाही नाही, हे खूपच जरासं वेगळं होतं आहे वगैरे. आणि मग म्हणा तू शिव्या वगैरे देतो, मग शिव्या देतो. मग हा या डायलॉगमध्ये तुला जिथं शिवी द्यायची वाटते तर तिथं शिवी देऊन दाखव. मग त्याच्यात पहिल्यापासून 3 शिव्या होत्या, मग माझ्याकडच्या मी शिव्या ॲड केल्या. मग त्यांनी म्हणलं अरे रे रे, डायलॉगमध्ये शिव्या द्यायच्या, शिव्यांमध्ये डायलॉग म्हणायचं नाही. तर मग अशी ती प्रोसेस झाली वगैरे. आणि मग विशाल बाजूला बसून, हा रायटर आहे, तर तो बाजूला बसून छोट्या छोट्या गोष्टी माझ्या टिपत होता की त्याचे डोळे कसे आहेत, कान कसे आहेत, चालतोय कसा आहे. आणि मग ठीक आहे आम्ही तुला कॉल करू वगैरे सांगितलं. मग मी म्हटलं अरे अशी कशी ऑडिशन झाली, शिव्यांची ऑडिशन असते की काय? मग नंतर आणि 2-3 दिवसानंतर परत कॉल आला आणि तुला चिंचवडला स्टुडिओमध्ये बोलवलेत आणि तिकडे ये म्हणून. आणि तिथं मी जस्ट स्टुडिओमध्ये एंटर केलो आणि तिथं एक स्टोरी बोर्डिंगचा त्यांचा मोठा बोर्ड होता, तर त्याच्यावरती सुमित म्हणून माझा फोटो लागला आणि त्याच्या खाली सुमित लिहिलं होतं. मिळवलं म्हणजे त्या दिवशी.
ट्रेलरबरोबरच त्याची गाणीही अप्रतिम झाली आहेत. विशाल, काय सांगशील त्याच्याबद्दल?
आजपर्यंत तुम्ही मोठमोठ्या लोकांना इंटरव्ह्यू देताना ऐकले की मैंने वो गाना कट कर दिया, फिल्म का ये गाना कट कर दिया, की 5 वेगवेगळ्या भाषेतली गाणी एकाच सिनेमात, तर हे भारतात पहिल्यांदाच घडतंय. तर असा एक वर्ल्ड रेकॉर्ड आधीच आलाय. आणि या सिनेमात हिंदी, मराठी, तमिळ, इंग्लिश, संस्कृत अशी 5 भाषांची गाणी आहेत.
अविनाश, मला सांग की या चित्रपटाची जडणघडण म्हणजे चित्रपट किती दिवस लागला आणि कसं शूट कुठे कुठे झालं, काय झालं?
चित्रपटाचं शूटिंग पुणे परिसर म्हणजे पुणे, लोणावळा या भागात झालेलं आणि साधारण 50 दिवस लागले चित्रपट पूर्ण व्हायला.
येत्या 16 फेब्रुवारीला हा चित्रपट महाराष्ट्राबरोबर बेळगावमध्येही प्रदर्शित होतोय. तर नेमका हा चित्रपट कसा आहे, हा चित्रपट गृहात जाऊनच समजणार आहे, त्यामुळे सर्वांनी पाहावा.
आजवर अशोक सराफ यांच्याबरोबरच इतरही कलाकारांनी बेळगावची भाषा चित्रपटापर्यंत पोहोचवली आहे. परंतु ही भाषा कन्नड लोक मराठी बोलतात अशी असते. परंतु बेळगावचे लोक जसे मराठी बोलतात ही भाषा प्रथमच या चित्रपटात दिसणार आहे. त्यामुळे प्रथमच काय गा कसं चाललाय हे संभाषण मोठ्या पडद्यावर दिसणार आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.